तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, तर इथं दाळबट्टी घेतलेली आहे मी, खूप छान दाळबट्टी बनवलेली आहे आणि तुम्हीही झटपट बनवा, कारण तुम्ही साहित्य सांगते तुम्हाला असं दाळबट्टीचं, अशी झनाट अशी दाळबट्टी बनवायची आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता घरगुती दाळबट्टी आहे आणि तुम्हाला माहिती आहे का, पाहुणे आल्यावरती किंवा आपल्याकडे कोणी मैत्रीण आल्याच्यानंतर किंवा आपल्या हजबंडचे समजा मित्र वगैरे आल्याच्यानंतर किंवा आपले पाहुणे आल्याच्यानंतर आपण झटपट पदार्थ हा बनवू शकतो जेवायचा. तर बघा तुम्ही, तर मी इथं घेतलेलं आहे पीठ घेतलेलं आहे. मी हे ना चार वाट्या पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आणि एवढं थोडंसं जाडसर रव्यासारखं आपलं पीठ दळून आणलेलं आहे, त्यामध्ये हातावरती कर्श करून ओवा टाकलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ह्यामध्ये ना मी चार पळ्या तेल एका वाटीमध्ये काढून घेतलेलं होतं, ते मी टाकून घेतलेलं आहे. आणि हा खायचा सोडा आहे, हा खायचा सोडा टाकायचा. आणि मी मेन म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे की मी हे पीठ कशाचं दळून आणलेलं आहे, बट्ट्याचं. बघा इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि हळद टाकलेला आहे. हळद हा मी हळकुंडाचा ओरिजिनल हळद आम्ही दळलेला आहे हा, कारण आम्ही गिरणीवरतून ओरिजिनल हा हळद दळून आणलेला आहे. खूप छान लागतो आणि आयत्या हळदपेक्षाही खूप छान हळद असतं हा. तर चला आपण याला घट्ट भिजून घेतलेला आहे. पहिले याला आपण मोहन बनवून घेतलं होतं, तुम्ही बघितलं होतं, त्याचं आपण पीठ बघितलं कसं झालं आहे म्हणून. नंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून त्याला भिजून घेतलं. नंतर आता याचे गोळे करून घेतलेले आहे आपण. तर तुम्ही बघू शकता, तर असे गोल आपल्याला याला गोळे बनवायचे आहेत पूर्ण त्या आकारामध्ये. तर बघा तुम्ही, मी इथं गोळे पूर्णपैकी बनवून घेतलेले आहेत आणि आपल्याला ना ह्या ब्रशनी याला छानपैकी तेल लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपले इडली पात्र जे आहे ना, ते इडली पात्र घेतलेलं आहे मी. इडली पात्रामध्ये त्याला ना छानपैकी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण की आपले जे गोळे ठेवलेले आहे ते चिटकत वगैरे नाही आणि छान फुलतात पण. बघा तुम्ही, आणि एवढे छान होतात ना, खूप छान फुलतात. आणि याची कणी जी आहे ना ती कणी खूप छान फुलते. तर बघा तुम्ही, मी इडली पात्र ठेवलेलं आहे इथं. इडली पात्र ठेवल्याच्या नंतर मी इडली पात्रामध्ये पाणी होतं ना, ते पाणी थोडंसं कोमट झाल्याच्या नंतर आपण एकात एक टाकून घेतलेले आहेत व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता, तर दहा मिनिटाच्या नंतर मी याला काढून घेतलेलं आहे. तर दहा बारा मिनटं त्याला होऊ दिलेलं आहे मी गा बारीक गॅसवरती. तर बघा आपले एवढे छान फुलून झालेले आहेत. बघा एवढे छान कणी मस्तपैकी असे फुललेले आहे. पूर्णपैकी मी एका बाउलमध्ये छानपैकी काढून घेतलेले आहेत. आणि बघा याला आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता लांब आकाराचा मी ना त्याचे दोन भाग केले आणि त्याला ना लांब आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही चौकोनी आकारातही कट करून करू करू शकता. तर मी तुम्हाला काही याचं मी दाखवणार आहे. कढईत मी इथं तेल तापायला ठेवलं, थोडंसं क पीठ टाकून बघितलं होतं पहिले, आणि पीठ टाकल्याच्या नंतर तेल तापलं की नाही बघितलं. तेल तापल्याच्या नंतर हळू याच्यात आपल्याला ना जे आपण ते बट्टी लांब आकाराची कट करून घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची. तुम्ही बघू शकता तर मस्तपैकी ही आपली बट्टी तळत आहे. तर इतका छान पदार्थ आहे ना आणि खूप छान वास येत होता, कारण याच्यात ओवा होता, खायचा सोडा होता आणि खूप मस्त आपले असे कुरकुरीत होतात, खूप छान होतात आणि वरणासोबत खूप छान लागतात. तर तुम्ही वरणामध्ये ना ह्यामध्ये वरणाच्या साहित्य जे आहे ना, तर मी त्याची लिंक देणार आहे माझी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये, तर ती लिंक तुम्ही नक्की बघा. तर बघा मी वरण कसं बनवलेलं आहे याच्यासोबत, बट्ट्यासोबत, तर तुम्हीही असं बनवा. तर बघा अशा लाल भाजायच्या आपल्याला खरगोच, कारण ना याला आपल्याला बिलकुल अशा करपूही द्यायच्या नाही आणि मस्त बारीक गॅसवरती होऊ द्यायच्या. तुम्हाला दाखवते मी चौकोनी आकाराच्याही कोणी असं कट करून घेते, तर तुम्ही चौकोनी आकाराच्याही कट करून घेऊ शकता. तर तुम्हाला जसा आकार आवडून मी दोन्हीही बा भाग तुम्हाला करून दाखवलेले आहेत. तर बघा एवढे छान आपलं तयार झालेले आहे दाळबट्टी, पूर्ण दाळबट्टी आपली तळून घेतलेली आहे मी मस्तपैकी अशी छान तयार झालेला आहे ताट. तर चला तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मोठा धन्यवाद. तोपर्यंत बाय.